अरे वा, तुझ्या आवडीची कांद्याची पात.
म्हणून माझ्यासाठी थांबले होते का आज? हं?
म्हणजे आम्ही काय रोज जेवण करून घेतो काय? नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. रोजच्याच सारखा तुमचा आजचाही दिवस अगदी आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता इव्हिनिंगची वेळ झालेली होती, संध्याकाळचे सहा वाजत आलेले होते आणि थंडीचं वातावरण असलं तर थोडा तरी कडक कडक असा चहा लागतो, तेव्हा थोडंसं फ्रेश वाटतं. राहुल आणि मीच आता घरामध्ये आहे, तर आमच्या दोघांसाठी ना इथे चहा ठेवते. आणि सध्या माझा आहे ना चहाचा मसाला संपलेला आहे. मसाला टाकल्यानंतर खरंच चहा भारी लागत होता, पण मसाला आता करणार आहे मी पुन्हा. आता भरपूर आलं टाकलं चहामध्ये, मला भरपूर आ-, आलं खूप आवडतं. आणि हा व्हिडिओचा पार्ट टू आहे, दोन फेब्रुवारीलाच मी संध्याकाळी शूट केलेला, कारण तुम्हाला सर्वांना पूजाला बघायचं होतं. आता आहे ना संध्याकाळ झालेली आहे आणि राहुलला चहा घ्यायचा होता, तर इथं चहा ठेवलेला आहे. राहुल, बिस्किट खायचे आहे का तुला?
हो मग
तू काय दिसत नाही आता व्हिडिओ मध्ये,
आज दिसला ना.
<laughs> पण हाईट खूप आहे, कॅमेरा दिसतोय का नाही बघून ये एकदा, दिसत असेल आता.
हा. हम्म. हा, दिसत असेल आता. सगळ्या अं, ताईंला, मावशींला, काकांना, दादांना, मामांना, आजींला, बाबांना, सगळ्यांना शुभ संध्याकाळ.
हम्म.
शुभ संध्याकाळ, गुड इव्हिनिंग सगळ्यांना.
<laughs>
अ, मसाले केलाय का?
मसाला नाही बनवला अजून, आलं टाकलं,
मसाला नको टाकू, साधं साधं चहा.
साधंच केलंय, आलं टाकलंय फक्त.
हम्म, सवय नाही ना ती मसाल्याची त्याची.
मसाल्याचा चहा पूजाला आवडतो, ती कालपासून मला म्हणते मसाला बनव.
हम्म.
आणि ते बिस्किट काढ, तुला कोणतं खायचं बघ.
कोणता?
लाईट बंद होता का?
हा, कुठं आहे बिस्किट?
त्या डब्यात पाहि ना, मोठ्या प्लास्टिकच्या मोठ्या डब्यात.
एक तुला, एक मला आहे ना.
मी एवढे नाही खाणार, एखादच खाईल, दोन खाईल, दोन गुड्डेचे.
मग राहू दे तुला, हा देतो मला.
<laughs>
एक एक घेऊ का मी? काजू घेऊ का बदाम घेऊ? एक नंबर चहा, सगळ्यांनी चहा प्यायला या. आणि या बाई, हा बिस्किट पुडा तुला आणि हा मला. हा तुझ्या साडीच्या कलर सारखा आहे आणि हा माझ्या शर्टाचा.
मी एवढा नाही खाणार आहे, दोनच खायचे.
त्याच्यातून उरल्यावर मला दे, टेन्शन न घेऊ नको.
चला मी पण आहे ना थोडासा चहा. काल मी नर्सरीतून काही झाडं घेऊन आली होती घरात ठेवण्यासाठी, कारण ती शुभ असतात आणि ती झाडं ठेवल्यामुळे मला त्यापासून काही अनुभव पण आलेले आहे.
तर त्याबद्दल मला बऱ्याच वेळेस कमेंट्स पण आले आहे, म्हणून मी तुम्हाला थोडीफार माहिती सांगितली जी मला माहिती होती ती. पण काही कमेंट्स मला अशा आल्या की ही झाडं घरात ठेवली असती तर कोणीच गरीब राहिलं नसतं किंवा ह्या झाडांमुळे पैसा घरात येतो, हे खोटं आहे. तर मी असं म्हणत नाही की घरात बसून राहा आणि झाडं लावा, असं नाही. अशा प्रकारची झाडे घरामध्ये ठेवल्यामुळे एक प्रकारची पॉझिटिव्हिटी निर्माण होते, सकारात्मकता वाढते घरामध्ये आणि आपल्या घरातले दोष नाहीसे होतात. आपली जर काही कामे अडकत असेल किंवा अडथळे येत असेल कामामध्ये तर ती कामे होतात आणि ती कामं झाल्यानंतर मेहनत केल्यानंतर आपल्याला त्याचं चांगलं फळ भेटतं असं मला म्हणायचं होतं. पण काहींनी त्याचा अर्थ वेगळा घेतला.
आता शेगडीवरती कढई ठेवलेली आणि रात्रीचा स्वयंपाक बनवते. आज आहे ना छान अशी मस्त कांदा पातीची भाजी बनवणार आहे. कारण मला एका ताईंची कमेंट आली होती की कांदा पातीची भाजी पण दाखवा आम्हाला, तर म्हटलं चला आज मस्तपैकी कांदा पातीची भाजी कशी बनवते मी तुम्हाला शेअर करणार आहे, तर नक्की बघा. आणि इथं आहे ना मी कांदा पात चांगली कापून स्वच्छ धुवून निथळत ठेवली होती, कढई ठेवलेली. तर सुरुवातीला मी ना कढईमध्ये तेल जिरं वगैरे असं काहीच टाकलेलं नाहीये, डायरेक्ट आता कांदा पात कढईमध्ये टाकणार आहे. कारण पातीचं जे कडवट पाणी असतं ना ते थोडंफार नंतर मी काढून टाकते, म्हणजे कांदा पात आहे ना छान लागते खायला. आज मी ना रात्रीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते, कारण आता घड्याळामध्ये वाजले आहे आठ, आठ वाजले ना रे,
साडेआठ.
साडेआठ वाजले. चहा पाणी झाल्यानंतर आहे ना बराच वेळ मी मोबाईलमध्ये काम करत होते, व्हिडिओ एडिट करत होते. कारण आजकाल काय झालंय माहिती का, माझे व्हिडिओ जरा सकाळी लेट येत आहे. का लेट येत आहे तर त्याचं कारण सांगते तुम्हाला. संध्याकाळी म्हणजे रात्री पूजा आल्यानंतर आहे ना आम्ही गप्पा टप्पा मारता मारता जेवण करतो आणि त्यानंतर पूजाच्या काही गप्पा गोष्टी चालू असतात. मग तिचं ऐकावं की एडिटिंग करावं मला काही समजत नाही, त्यामुळे मग रात्री मी एडिटिंग करत नाही. तर आम्ही थोडा टाइमपास टाइमपास करतो, कारण ती सकाळी घाई गडबडीत निघून जाते, संध्याकाळी येते, मग बोलायला जास्त आम्हाला भेटत नाही, म्हणजे एकमेकांना टाइम द्यायला पण भेटत नाही. त्यामुळं मग मी काय करते, रात्रीची एडिटिंग आहे ना माझी थोडीफार उरलेली सकाळी करते, थोडीफार आत्ता करून घेते ती येण्याच्या आधी. मग ती आल्यानंतर गरम गरम स्वयंपाक होतो, मग गरम गरम स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही सर्वजण एकत्र बसूनच जेवण करतो. आणि रात्रीचं जेवण खूप जास्त नाही करत, थोडंसं हलकं फुलकंच राहतं आमचं. पण आज आहे ना कांदापात करते, कारण बाजरीची भाकरी आणि कांदापात आवडती तिला पण आणि मला पण. पूजाला खूप आवडती कांदापातीची भाजी. खरं तर सकाळीच करणार होते, पण आता भाजीला दुसरं काही नव्हतं म्हणून म्हटलं चला बाजरीची भाकरी आणि कांदापात करते. त्याच्यासोबत राहुलला आहे ना भाजी जास्त आवडत नाही, तर त्याला अंड्याचं ऑमलेट करून देणार आहे.
तर चला मिस्टरांना शेंगदाणे फोडायला लावले मी, हॉलमध्ये बसून ते फोडताय. आता इथं मी कांदा पात आहे ना धुवून टाकलेली आहे. थोडंसं कांदा पातीचं पाणी सुटतं, ते पाणी ना कडवट असतं, तर ते थोडंसं काढून टाकायचं, म्हणजे भाजी छान चवदार होते.
भाजीला मला शेंगदाणे लागत होते आणि शेंगदाणे संपलेले होते, तर शेंगा फोडण्याचं काम आहे ना मिस्टरच करतात, कारण मला एवढा वेळ राहत नाहीत, पण त्यांना जेव्हा वेळ असतो तेव्हा ते मला शेंगदाणे फोडून देतात. आणि इथे शेगडीवरती भाजी ठेवलेली होती, तर हे बघा भाजीमध्ये थोडंफार असं पाणी झालेलं आहे. आणि आता कांदा पाथीचं जे पाणी सुटलेलं आहे ना भाजीला ते काढून टाकायचं, कारण ते ना थोडंफार कडवट लागतं. तर माझी आई आहे ना असं भाजीचं पाणी काढून टाकते, त्यामुळे मग मी ते आईचंच बघितलेलं आहे. मी पण असं सर्व पाणी काढून टाकलं आणि पुन्हा भाजी शेगडीवरती आता कढई ठेवलेली आहे. आणि आता यामध्ये वाटण तयार करायचं आहे. तर इथं मी ना हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि शेंगदाणे थोडेफार जास्तच घेतले, कारण मला थोडीशी भाजी ना रस्सा असलेली बनवायची आहे. शेंगदाणे मी भाजले नाही, कारण कांदा पातीच्या भाजीला मी कच्चेच शेंगदाणे वापरते, भाजून नाही घालत. तर थोडंसं पाणी टाकूनच याला आहे ना बारीक करून घेणार आहे, खूप जास्त बारीक नाही, थोडंफार जाडसरच ठेवणार आहे. तर चला आता भाजीमध्ये हे वाटण लगेच टाकायचं. आणि तुम्ही बघितलं मी भाजीमध्ये फोडणी वगैरे काही दिलेली नाही, तेल पण टाकलं नाही, जिरंही नाही टाकलं. कधी कधी जिरं टाकते, पण आता भाजीतलं पाणी काढायचं होतं त्यामुळे जिरं नाही टाकता आलं. आता हे वाटण टाकल्यानंतर आहे ना थोडंफार अजून मी यामध्ये पाणी ॲड केलं, कारण बाजरीची भाकरीसोबत खायचं आहे ना, त्यामुळे भाजीला आहे ना थोडासा रस्सा धरलेला आहे. आणि आता चवीनुसार थोडंफार खडेमीठ टाकते, तर मला खडेमीठ आवडतं भाज्यांना टाकायला. आणि आता ही भाजी आहे ना पाच ते सात मिनटं मिडियम फ्लेमवरती शिजू द्यायची आहे, जास्त पण शिजवायची नाही कांदा पाथीची भाजी. सात आठ मिनटं शिजल्यानंतर आहे ना थोडंसं पाणी याचं आटतं. आता एका साईडला लगेच बाजरीच्या भाकरी पण करून घेणार आहे. आणि बाजूला मी ज्या हुका लावलेला आहे ना तर तिथं मला उलटणी, पळी, कात्री, चाळणी व्यवस्थित ठेवता येतं, म्हणजे पटकन घेताही येतं. आणि छान आता बाजरीची भाकरी कशी करायची ते पण तुम्हाला शेअर करते. तर बाजरीच्या भाकरीचं पीठ मी जरा जास्त घेतलेलं आहे, कारण माझ्या भाकरी जरा मोठ्या मोठ्याच असतात, छोट्या छोट्या मी काही खेळत बसत नाही. आता चपात्या मी लहान करते पण भाकरी मोठ्याच करते. थोडासा हुंडा छान असा तळ हाताच्या तळव्याने ना चांगला मळून घ्यायचा, म्हणजे भाकरी ना चवदार लागते, रुचकर लागते. आणि भाकरी थापताना दोन्ही हाताने अशी थापून घेते, तर छान अशी मस्त, खूप जास्त पातळ पण नाही, खूप जास्त जाड पण नाही, अशा प्रकारे थापून घ्यायची. आणि हिवाळ्यामध्ये बाजरीची भाकरी अवश्य खावी, कारण बाजरी उष्ण असते, त्यामध्ये भरपूर आयर्न कॅल्शियम असतं. पण ज्यांना शुगर आहे ना त्यांनी नाही खायची, कारण बाजरीमध्ये शुगरचं प्रमाण असतं. त्याऐवजी तुम्ही नाचणीची म्हणजे नागलीची भाकरी केली ना तरी पण चालते, ती पण चांगली असते, पौष्टिक असते आपल्या शरीरासाठी. आता हे बघा माझी भाकरी मस्त भाजली आहे, तर गॅसच्या शेगडीच्या जाळावर मी भाजते. तर मला कमेंट येतीलच की जाळावरती अशी भाकरी भाजू नये. मी जाळी पण घेतलेली पण ती घ्यायची माझ्या लक्षात राहिली नाही. तर चला आता इकडे माझी भाजी पण झाली मस्त, पण भाजीमध्ये तेल काही टाकलेलं नव्हतं. तर भाजी शिजत आल्यानंतर मग मी तेल टाकत असते सर्वात शेवटी, आणि त्यानंतर मग भाजी खायला घ्यायची. तर ही अशी कांद्याची पातीची भाजी तुम्ही नक्की करून बघा, तर खूप भारी झाली होती आणि छान लागली. माझ्या भाकरी पण मस्त झालेल्या आहे अशा मोठ्या मोठ्या.
काय हो, पूजा नाही आली अजून?
येईल ना आता, टाइम झाला ना.
टाइम झाला.
बापरे,
पूजाचं नाव काढतात पूजा मॅडम हजर.
जास्त नाही जगायचंय मला.
का बरं?
ए ऐक ना,
काय?
तुला खूप थंडी वाजली.
फोन केला होता तू इथंच होती.
हा,
वडापाव खायचा होता मग येता येता वडापाव म्हणा.
सांगायचं ना मग आधी.
वडापाव खातो काही पण.
आधी काय तुला फोन केला आणि तू नेमकी इथंच होती.
हा का?
मला अंदाज आला होता.
का ग, तुझ्या हातातले सॉक्स आहे ना तुला?
नाही.
नाही का हातातले सॉक्स? हात शेकव थोडेसे गॅसच्या शेगडीवर.
आलं बघ मम्मी, मीठ आलं.
चल.
काय केलंय का तुम्ही स्पेशल?
आता जेवायचं.
वा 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 वा,
हम्म.
अरे वा.
तुझ्या आवडीची कांद्याची पात.
म्हणून माझ्यासाठी थांबले होते का आज? हं?
म्हणजे आम्ही काय रोज जेवण करून घेतो काय? <laughs> पाहिलं ना, तू आल्यावरच जेवण करतो ना?
चल चल चल, मला भूक लागली आता, कंट्रोल नाही होते. घेऊ का पुढं?
हा घे, थोडी भाजी गरम करते का? थंड नाही ना?
नको, गरमच आहे ती.
जाई मग. पाहिलं ना, तिच्यासाठी रोज आम्ही वाट बघत असतो. कधीतरी मी जेवण करून घेते.
अण्णा पाणी.
या भाकरी घेऊन जाय.
हो हो, दे. ऐ अण्णा, पाणी.
माझं झालं.
चला जेवायला बस ग मम्मी.
चटणी आणते मी.
हो जा लवकर घेऊन ये चटणी.
झाला का जग भरून? का जगकडे पाहतो? नाही, पुढे ग्लास भरून.
नेऊ का? हे दोन तू घेऊन ये.
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूजा आणि राहुल दोघे पण दिसले. बऱ्याच ताईंच्या मला कमेंट आल्या होते की पूजा आणि राहुल दिसत नाही व्हिडिओमध्ये. तर पूजा सकाळी घाईघाई जाते आणि रात्री आल्यानंतर लगेच जेवायला बसतो आम्ही. आणि आता आम्ही सर्वजण जेवायला बसतोय. तर पूजाला आहे ना चटण्या भरलेल्या बरण्या खूप आवडल्या आणि चटणी पण तिला खूप आवडते, शेंगदाणा खोबऱ्याची चटणी. आणि राहुल दादाचं जेवण झालेलं होतं, कारण त्याला अंड्याचं ऑमलेट बनवून दिलं होतं मी, त्यामुळे तो सोप्यावरती बसला आहे. आता आम्ही जेवण करून घेतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.